नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गट क मुख्य परीक्षा नुकतीच आपण दिली आहे, फर्स्ट आन्सर की आली आहे आणि स्किल टेस्ट बाबत बरेचसे विद्यार्थी प्रॅक्टिस करत आहेत, पण प्रॅक्टिस करत असताना स्किल टेस्टमध्ये 5 महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. रिसेंटली बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आहेत, त्या मेसेजमधूनच हा व्हिडिओ मी घेऊन आलोय, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की टायपिंग स्किलचा सराव करत असताना काय काय गोष्टी लक्षात घ्याव्या की ज्या चुकीच्या असू शकतात. म्हणजे काय, बॅकस्पेस वापरल्यास काय ही त्रुटी असणार आहे का, चुकी असणार आहे का, एरर मिस्टेक असणार आहे का, शब्द एखादा सुटला तर ती चूक असणार आहे का, नवीन शब्द जर एखादा ऍड झाला म्हणजे एखादा शब्द, एक शब्द आहे त्या शब्दामध्ये एखादं लेटर जरी ऍड झालं तर ती चूक असणार का, शुद्ध लेखनची चूक जर झाली तर काय, आणि कॅपिटल आणि स्मॉल लेटर वापरल्याचं जिथे जिथे कॅपिटल होतं तिथे स्मॉल झालं, स्मॉल तिथे कॅपिटल झालं तर ही सुद्धा चूक पकडली जाणार का, या संदर्भातल्या सगळ्या गोष्टींचा आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आवाका जाणून घेणार आहोत. सो व्हिडिओकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं ज्या बॅचेस आपण गट क साठी चालू केलेल्या आहे किंवा गट ब आणि गट क कंबाईनची बॅच आहे, 2024 साठीची बॅच चालू झाली आहे, पूर्वची एक बॅच आहे, पूर्व प्लस मुख्यची बॅच आहे, दोन्ही बॅचेस इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती अवेलेबल आहे, अतिशय कमी फीमध्ये अवेलेबल आहे. आत्ताच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आता याबद्दलचा पाठीमागचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दिला होता, ज्यामध्ये तुम्ही बघितलं की MPSCच्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात ना, तिथे ऑनलाईन फॅसिलिटीवरती गेलात, तिथे ऑनलाईन फॅसिलिटीमध्ये typing skill test बाबत त्यांनी अपडेट दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला मॉक मराठीची पण मॉक देता येते, इंग्लिशची पण मॉक देता येते आणि तुम्हाला एखादं सॉफ्टवेअर, जे सॉफ्टवेअर तुम्हाला पाहिजे या टायपिंग स्किलसाठी प्रॅक्टिस करण्यासाठी, ते सॉफ्टवेअर सुद्धा तुम्हाला इथे दिलेलं आहे. सॉफ्टवेअर तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता, तुमच्या मोबाईलला म्हणा, लॅपटॉपला म्हणा, PCला म्हणा, इन्स्टॉल करू शकता, याची प्रॅक्टिस करू शकता. याबाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी दिलेला आहे आणि यामध्ये त्यांनी काही सूचना पण दिल्या, ह्या सूचना पण मी तुम्हाला सांगितल्या होत्या. त्यातल्या प्रमुख म्हणजे काय, हे जे असं हायलाइट येणार आहे हे म्हणजे काय, हे वर्ड तुम्हाला टाईप करायचे आहे. ग्रीन वर्ड आले म्हणजे काय, ग्रीन कलर आला म्हणजे काय, हे वर्ड तुमचे योग्य झालं आहे. रेड म्हणजे काय, तुमचं टायपिंग चुकलेलं आहे वगैरे. असं मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं. हा व्हिडिओ बघा, त्यामध्ये typing skill test बाबत सविस्तर माहिती जर पर्याय दिला नसेल तर कुणी द्यावी लागेल का, कुणासाठी लागेल का, किंवा याच्या व्यतिरिक्त अजून एक स्किल टेस्टचा मी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या, त्यात प्रॉपर सगळी माहिती दिलेली आहे. आता त्या व्हिडिओच्या अनुषंगाने काही मुलांच्या कमेंट बघितल्या, तर कमेंटमध्ये जे जे प्रश्न तुमचे टाकलेले होते त्या प्रश्नांच्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. मग याच्यात जाणून घेऊया आपण. बघा, या स्किल टेस्ट बाबत ना एक्झाम सेंटरमध्ये काय असेल प्रोसेस. बघा, स्किल टेस्टमध्ये एक्झाम सेंटरला तुम्ही जेव्हा जाल स्किल टेस्ट देण्यासाठी तर प्रोसेस काय असते, तर बिफोर ते तुम्हाला प्रॅक्टिससाठी सरावासाठी वेळ पण देतात. जसं की मराठी असेल किंवा इंग्लिश असेल, बघा 300 शब्द, 400 शब्द तुम्हाला परिच्छेद असणार आहे, हा परिच्छेद असणार, बरोबर. 300 शब्दाचा परिच्छेद म्हणजे एक जो पॅराग्राफ आहे ना हा 300 शब्दाचा आणि इंग्लिशचा 400 शब्दाचा. पूर्ण टाईप करायचा आहे का तुम्हाला? नाही, जितकं जमेल तितकं टाईप करायचं आहे. पूर्ण टाईप झालाच पाहिजे असं अजिबात नाही. त्यांनी काय सांगितलं पुढे बघा, परीक्षा संरचना कशी आहे, कीबोर्ड चाचणी 5 मिनिट तुम्हाला कीबोर्ड वापरायला देणार आहे, नंतर 5 मिनिटं परत ब्रेक देणार आहे, परत मॉक टेस्ट, परत 10 मिनिटाची मॉक टेस्ट आहे, मॉक टेस्ट ती, परत ब्रेक 2 मिनिटाचा आणि मराठी टंकलेखन 10 मिनिट. ॲक्च्युअली इथून चालू होणार तुमची टेस्ट आणि ही चालू झाली. आता ओपन इतर कॅन्डिडेटला 10 मिनिटं आहे, दिव्यांगांना फक्त 15 मिनिटं आहे. आता हाही प्रश्न येतो की दिव्यांगांना इथे आहे का, ते पण तुम्हाला पुढे सांगतो मी. आता 32 मिनिटे परीक्षा कालावधी हा टोटल बघितला तर 32 मिनिटाचा आहे, दिव्यांगांना 37 मिनिटाचा आहे. म्हणजे काय, हे जे दिलेलं आहेत ना त्यावरून सांगतो मी, हे पूर्ण म्हणजे तुम्हाला बिफोर पोहोचायचं आहे एक्झाम सेंटरला 32 मिनिटांनी चालणार, त्यापैकी 10 मिनिटं महत्वाचे आहे. सेम इंग्लिशसाठी तुम्ही जर बघितलं सेम 5 मिनिटं 5 मिनिटं ब्रेक, मॉक टेस्ट 10 मिनिटं, ब्रेक 2 मिनिटं, इंग्लिश टंकलेखन 10 आणि दिव्यांगांना 15, अशी 32ची ही पण असणार आहे. ओके, हे तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलं, त्याच्यामुळे जास्त याच्यावर बोलत नाही. तुम्हाला हे पण सांगितलं मागच्या वेळेस बघा, तुम्ही किती टाईप करा पूर्ण पॅराग्राफ झाला पाहिजे असं अजिबात म्हणणं नाहीये. त्यांनी म्हणलेलं काय, जेवढंही टाईप कराल त्यापैकी पहिले 1500 तुमचे की डिप्रेशन चेक केले जाणार. जसं की बघा इथे दिलेलं आहे मराठीसाठी काय सांगितलंय, पहिले 1500 की डिप्रेशन चेक केले जातील आणि इंग्लिशसाठी काय, इंग्लिशसाठी प्रथम 200 की डिप्रेशन चेक केले जातील. मग की डिप्रेशन म्हणजे काय, जे तुम्ही की दाबतात, 1 दाबली, 2 दाबली, 3 दाबली, 4 दाबली, हे काउंट होणार, तिथे ते काउंट होणार आहे. त्यापैकी पहिल्या 1500, पहिले 2000 की, आता बऱ्याच जण इंग्लिशमध्ये मॉक टेस्ट किंवा इंग्लिशमध्ये टेस्ट देणार आहे, स्किल टेस्ट देणार आहे, तर 2000 कीवर्ड तुमची जी असणार की डिप्रेशन असणार आहे, त्यावरून जेवढे शब्द तयार होतात त्या शब्दाच्या अगेन्स्ट ओपनसाठी 93% ॲक्युरसी पाहिजे आणि कॅटेगरीसाठी 90% ॲक्युरसी पाहिजे, बरोबर. हे त्यांनी या ठिकाणी दिलं. एक उदाहरण पण त्यांनी दिलं, हे पाठीमागच्या मी व्हिडिओमध्ये सांगितलंय, सो रिपीट करत नाही. जेवढे शब्द होतात हे उदाहरण दिलं त्यांनी, जेवढे शब्द होतात त्यापैकी एवढे बरोबर आले पाहिजे, कॅटेगरीला जेवढे होते तेवढे यापैकी एवढे बरोबर आले पाहिजे. म्हणजेच काय, त्यांनी पर्सेंटेजमध्ये दिलं तर ओपनसाठी किती पर्सेंटेज आहे, ओपनसाठी तुमची ॲक्युरसी पाहिजे 93%, 7% चुकलं तर चालतंय, आणि कॅटेगरीसाठी दिलंय 90% तुमची ॲक्युरसी पाहिजे, बरोबर. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला बघा, 5 महत्वाच्या गोष्टी कोणत्या त्या इथे दिल्या तुम्हाला. चाचणी पूर्ण झाल्यानंतर खालील त्रुटी या चुका म्हणून गणण्यात येतील, गणण्यात जातील. कोणत्या 5 आहे? पहिलं, वगळलेल्या प्रत्येक शब्दासाठी. उदाहरणार्थ एक उदाहरण मी तुम्हाला दिलंय, जसं की इंग्लिश टायपिंग करायचंय आणि हा शब्द मी टाईप करतोय, ह्या शब्दामध्ये मी असं लिहिलंय चेंज is the. आता यामध्ये काय मी वगळलंय, चेंज जी नंतर ई जो वगळलाय ना, हा जो ई वगळलाय ना, ह्या ई साठी काय होणार आहे, ह्या ई साठी काय होणार आहे तुमची त्रुटी. ही झाली पहिली चूक तुमची, बरोबर. ही झाली पहिली चुका. चुका कोणत्या आहे? पहिलं काय सांगितलं मी तुम्हाला, पहिलं 2.1 वगळलेल्या शब्दासाठी चूक असणार आहे. आता तुम्ही जेव्हा हे टाईप करता ते लगेच हा शब्द रेड होऊन जातोय. टाईप करून तुम्ही पुढे गेलात ना, हा रेड झालाय, ही चूक झाली आहे. आता परत पुढे काय सांगितलंय, चुकीच्या शब्दाच्या प्रत्येक प्रतिस्थापनेसाठी. आता मला सांगा प्रतिस्थापना म्हणजे काय, परत स्थापन करायचे. एखादा शब्द चुकला, आता जर चेंज ई राहिलाय, ई राहिलाय वगळलाय म्हणजे चूक झाली तुमची, चुकीचा शब्द किंवा हा चुकीचा शब्द आहे ना, चेंज हा चुकीचा शब्द ई होता, ई नाही येते, मग चुकीच्या शब्दाच्या प्रतिस्थापनेसाठी मग आता तुम्ही परत रिटर्न आलात, मागे आलात, मागे आलात म्हणजेच काय, बॅक स्पेस वापरला. मागे प्रतिस्थापना करायची म्हणजे काय, बॅक स्पेस आहे की नाही, म्हणजे तुम्ही मागे आलात, बॅक स्पेस वापरला की ती सुद्धा, म्हणजे इथे तुम्ही बॅक स्पेस वापरला, हे खोडत खोडत मागे आलात आणि मग बॅक स्पेसचा वापर केला, ती सुद्धा तुमची चूक असणार आहे असं याच्यावरनं दिसतंय, बरोबर की नाही. बॅक स्पेस प्रतिस्थापना म्हणजे बॅक स्पेस करायचं ना, की तो माऊस कर्सर जो असतो त्याचा वापर करता येईल का तुम्हाला, नाही, कर्सरचा वापर करता येणार नाही, बॅक स्पेसनी जावं लागणार आहे. कारण शब्द टाईप केला की लगेच दिसतं ना, रेड झाला, रेड झाला याचा अर्थ चुकलाय, तुम्ही लगेच बॅक स्पेस मारा, पण तो एरर पकडणार का, यस चूक पकडणार आहे. सो बॅक स्पेसचा वापर करत असाल, जास्त करत असाल तर आत्ताच काळजी घ्या, बॅक स्पेस हे सुद्धा पकडलं जाणार आहे. तुम्ही मॉक टेस्ट दिली असेल बघा, मी तुम्हाला आता दाखवतो मॉक टेस्ट, पुढे दाखवतो मी तुम्हाला उदाहरण. मॉक टेस्ट मध्ये बॅक स्पेसचे एरर पकडले जात आहे, यस पकडले जात आहे. सो बॅक स्पेस जपून वापरा, वापरायचा नाही याची काळजी घ्या. म्हणजे हे चुकलेलं आहे, तुम्ही रिपेअर केलं ना याला, रिपेअर तर एरर मध्ये झिरो येतं, पण रिपेअर केलं ना तुम्ही, पण मग काय प्रतिस्थापना केली, चूक झाली तुमची. नंतर काय, उतार्यात न आढळलेल्या शब्दाच्या समावेशासाठी. आता उतार्यामध्ये एखादा शब्द आढळलाच नाही तर त्याचं समावेशन जर तुम्हाला करायचं असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय असेल ऑप्शन बघा, याच्यात काय दिलं त्यांनी, मग समावेशन करायचं न आढळणाऱ्या शब्दाचं, म्हणजे change is the one law of nature असं काय तुम्ही टाईप केलं. आता इथे काय झालंय तुमच्याकडे, हा वन शब्द कुठून आणला तुम्ही, हा तो नाही आहे, म्हणजे एखादा शब्द ऍड जरी केला तुम्ही तरी सुद्धा काय होणार आहे, चूक होणार आहे. त्यानंतर पुनरावृत्तीच्या मार्गाने झालेल्या प्रत्येक शुद्धलेखनाच्या त्रुटीसाठी. आता पुनरावृत्तीच्या मार्गाने म्हणजे काय, प्रत्येक शब्द, आता उदाहरणार्थ हे वर्ड आहे change is the one law of nature and nature स्वल्पविराम दिला अँड आता मी इथे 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 टाकतो नेचर शब्द लिहितो, नेचर नेचर असं लिहिला, अँड it is continuous, जे काय शब्द बरोबरच आहे, प्रोसेस ऑफ, आणि ते परत मी नेचर लिहितोय, नेचर, बरोबर. आता झालं काय माझ्याकडनं, नेचरच्या दोन्ही स्पेलिंग चुकलेल्या आहेत, म्हणजे इथे पण चुकलंय नेचर, इथे पण चुकलंय नेचर. मग आता तुम्ही एकच शब्द पण त्या चुका दोन झाल्यात, म्हणजे काय तुम्ही काय पुनरावृत्तीच्या मार्गाने झाल्या प्रत्येक शुद्धलेखनाच्या त्रुटीसाठी डबल ही दोन चूक झाल्या. म्हणजे इथं सोडून दिलं तुम्ही, चाल जाऊ दे नाही मला रिपेअर करायचं, परत इथेच केलं तसंच, ह्या दोन चुका झाल्या तुमच्या, लक्षात घ्या. किंवा अक्षर अक्षरांच्या समावेशनासाठी, म्हणजे एखादा नवीन शब्द तुम्ही जेव्हा ऍड करतात नवीन शब्द म्हणजे परत रिपीट रिपीट ऍड, जसं इथे मी 1 टाकला, परत कुठेतरी 1 टाकला, रिपीट झालं. समावेशनासाठी किंवा बदल करण्यासाठी किंवा वगळण्यासाठी किंवा बदलण्यासाठी, उदाहरणार्थ स्पेलिंगच्या जागेवर स्पेलिंग हा बदलायचा आहे, यासाठी सुद्धा तुमची त्रुटी पकडली जाणार आहे. म्हणजे एखादा शब्द ऍड केला, तोच तोच रिपीट केला, म्हणजे दोनदा तीनदा ऍड केला, पुनरावृत्ती, पुनरावृत्तीच्या मार्गाने झाल्या प्रत्येक, हे शब्द महत्वाचे आहे, पुनरावृत्तीच्या मार्गाने झालेल्या प्रत्येक शुद्धलेखनासाठी त्रुटीसाठी, शुद्धलेखनाच्या त्रुटीसाठी, अक्षरांच्या समावेशासाठी, बदलण्यासाठी, वगळण्यासाठी किंवा बदलण्या करण्यासाठी, हे सगळं काय रिपीट जरी झालं ना ती चूक रिपीट आहे, म्हणून काय एकदाच पकडणार का नाही, दोनदा तीनदा चारदा, जेवढ्या वेळेस रिपीट तेवढ्या वेळेस पकडले जाणार आहे. आणि शेवटचा मुद्दा काय, कॅपिटल, चुकीचे कॅपिटलायझेशन किंवा कॅपिटल अक्षरचा लहान अक्षरासाठी चुकीचा वापर आणि त्या उलट म्हणजेच काय, एखादा फॉर एक्झाम्पल इथे चेंज असा शब्द आहे, कॅपिटल शब्द आहे चेंज, चेंज शब्द कॅपिटल असा होता, तुम्ही टाईप करताना चेंज असा केला म्हणजे सी स्मॉल केला, ही सुद्धा काय तुमची त्रुटी आहे, चूक आहे, मिस्टेक आहे. हे ते लक्षात या पाच गोष्टी. बॅकस्पेस बद्दल बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, मग एखादा विद्यार्थी काय करतो, चुका करून परत बॅकस्पेस करून रिपेअर करू शकतो, मग याचा अर्थ असा की चूक नाही तुमची, यस चूक असणार आहे. बॅकस्पेस वापरणे ही सुद्धा चूक असणार आहे. सो आत्ताच सराव करताना ह्या पाच गोष्टी एका कागदावर लिहून ठेवा, की ह्या कागदावर लिहून ठेवा समोर टाईप करत असताना किंवा नोटबुकमध्ये लिहून ठेवा की ह्या माझ्या चुका असणार आहे. अभ्यास करताना म्हणजेच प्रॅक्टिस करताना, सराव करताना तुम्हाला ह्या पाच चुका होऊ द्यायच्या नाही. मिनिमम जेवढे टाईप कराल त्यामध्ये किती झालं पाहिजे, 7% किंवा 10% चालेल, त्याच्यावरती चुका चालणार नाही. आता एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो बघा, तुम्ही जर मॉक टेस्ट दिली असेल ना, सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं बघा मॉक टेस्ट, MPSC website जाऊन मॉक टेस्ट जर दिली ना तुम्हाला ह्या साईडला बघा मॉक टेस्ट. आता मॉक टेस्ट मध्ये जे आहे ते रिअलच आहे ना, MPSC दाखवलंय म्हणजे त्यांनी काय दाखवलं बघा, की स्ट्रोक काउंट दाखवलं तुम्हाला, किती की स्ट्रोक काउंट करताय. म्हणजे मी एवढे शब्द लिहिले, एवढे शब्द लिहिले तर काय होते मला, किती स्ट्रोक काउंट झाले म्हणजे 38. असे किती पकडणार ते, 2000 इंग्लिशसाठी, 1500 मराठीसाठी, 38. एरर काउंट, एरर काउंट 2 पकडले बघा. 2 म्हणजे कोणते एरर झाले माझ्याकडनं इथे बघा, टाइम नंतर स्वल्पविराम होता किंवा टाइमचा ई पाहिजे होता तो टाकला नाही, आणि स्वल्पविराम टाकला नाही, आणि देर टाकला नाही. हे तिघं जे आहेत ना, हे दोन शब्द हे झालेत माझे एरर. टाइम चुकलाय, टाइम जोडून स्वल्पविराम बरं का, हा वेगळा नाहीये, टाइमची स्पेलिंग पण चुकली, स्वल्पविराम हा झाला एक एरर, कारण एकच शब्द आहे ना, एक एरर. दुसरा देरची स्पेलिंग चुकली माझी म्हणून तो झाला दुसरा एरर. आता बॅकस्पेस मी वापरला इथे, मग बॅकस्पेस पण दाखवतोय, 8 वेळा बॅकस्पेस वापरला मी. आता 8 वेळा बॅकस्पेस वापरला, हे सुद्धा तुमची त्रुटी आहे, चुका आहेत. तो लक्षात घ्या, ह्या चुका होऊ द्यायच्या नाही. बॅकस्पेस वापरताना नीट काळजी घ्या. फक्त आता मला एक कळलं नाही की बॅकस्पेस किती वापरला. आता मी इथपर्यंत आलो, एवढं जर डील करून इथपर्यंत आलो देरपर्यंत, तर खूप बॅकस्पेस वापरणार मी. सो लक्षात घ्या, टाईप केला की लगेच चेक करा, बरोबर नाही, म्हणजे लक्ष पाहिजे तुमचं टाईप करताना समोर पण ग्रीन येते का रेड येते, रेड आलं का लगेच तिथे डिलीट करा, नाहीतर फार पुढे जाऊन मागे यायचं म्हटलं तर अवघड आहे. मग फार पुढे गेला आणि मग कळलं की अरे चूक झाली आहे, तर एवढ्या मागे येऊ नका. एखादी चूक झाली ती तशीच ठेवा, मग पुढे जा, मग पुढे होऊ देऊ नका. म्हणजे मला काय सांगायचं लक्षात घ्या, एखादी चूक झाली त्यासाठी फार मोठा बॅकस्पेस यावं लागतं ना, ते यायची गरज नाही, एवढ्या मोठ्या चुका करा तुम्ही, कारण बॅकस्पेस काउंट केला जातोय, काउंट केला जातो. बघा त्यांच्या मॉक टेस्टला त्यांनी दाखवले बॅकस्पेस काउंट केला जातोय. नंतर काय दिलंय, टोटल वर्ड काउंट, किती वर्ड काउंट केले तुम्ही, किती वर्ड काउंट केले, 410. म्हणजे हा जो पॅराग्राफ आहे ना, ह्या पॅराग्राफला 410 काय आहे, वर्ड आहे, 410 काय आहे, वर्ड आहे. टाईप किती केले मी, 8 टाईप केले. टाईप वर्ड काउंट 8च टाईप केले. बघा इथे 1 2 3 4 5 6 7 8. आता इथे ए जवळ पकडला असं माहित नाही मला, किंवा काय वेगळं पकडलं माहित नाही मला, पण 8 शब्द मी टाईप केलेले आहे. पेंडिंग वर्ड काउंट, पेंडिंग किती आहे, 402 पेंडिंग आहे. टोटल पॅसेज मधले 402, 410 पैकी 8, 410 मध्ये पैकी 8 काउंट झाले, 8 टाईप केले, 402 बाकी आहे. सो या पद्धतीने मी आता थोडा मोठा पॅसेज घेतला आहे, त्या तुम्हाला परत शो केलं. बघा इथे की स्ट्रोक काय झालंय सगळं वगैरे मी दाखवले, ते जे आता तुम्हाला सांगितलं ते की स्ट्रोक दाखवले. किती तुम्हाला हे शब्द टाईप करून किती की स्ट्रोक लागले, एरर किती, बॅकस्पेस किती, टोटल वर्ड काउंट आणि टोटल वर्ड पेंडिंग किती आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींवरती तुमचं टायपिंग केलंय. म्हणून पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, माझा नसेल तर बघून घ्या. 2022 मध्ये टायपिंग स्किल मध्ये 50% मुलं अपात्र झाले. का झाले? कारण ह्या गोष्टी लक्षात घेतलेल्या नाही त्यांनी. सो 5 गोष्टींमध्ये तुमच्या चुका काउंट केल्या जाणार आहे. हे MPSC notification तुम्हाला दाखवले, माझ्या मनाचं मी सांगत नाही. MPSC notification आणि MPSC mock test आहे, ही मी एकदा दोनदा देऊन बघितली. एका तासामध्ये किती, सॉरी, एका तासात किती की स्ट्रोक माझे होता, एका 10 मिनिटात किती होता, एका मिनिटात किती करायचे, ह्या सगळ्यांचं प्रॉपर प्लॅन तुम्हाला करावा लागेल. आणि ह्या प्लॅनसाठी पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सगळं, तुम्हाला टार्गेट ठेवून काम करावं लागेल. स्किल टेस्ट मध्ये 50% मुलं अपात्र झाले आहे 22ला, ते होऊ द्यायचं नसेल तुम्हाला तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी लगेच इग्नाइट अकॅडमीचे हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्यावेळेस तो व्हिडिओ व्यवस्थित बघा. आणि त्यानुसार तुमचं इथून पुढचं जे काय 20-25 दिवस कदाचित तुम्हाला मिळतील टायपिंगच्या प्रॅक्टिससाठी, ह्या 25 दिवसामध्ये मी सांगतो त्यानुसार प्लॅन करा आणि त्यानुसार टायपिंगचा सराव करा. दररोज कमीत कमी 2 तास तरी प्रॅक्टिस करा. आणि करत असताना पॅसेज कोणते घ्यायचे या संदर्भातले ना मी पॅसेज तुम्हाला टाकले टेलिग्रामला, पॅसेजची लिंक तुम्हाला देतो मी. पॅसेज भरपूर आहे माझ्याकडे इंग्लिशचे, जे पुणे युनिव्हर्सिटीचे पॅसेज आहे सगळे, जे की MPSC स्पर्धा परीक्षेमध्ये वापरले जातात, ते पॅसेज तुम्हाला मी देतो. नसेल तुम्हाला भेटले टेलिग्रामला जा, टेलिग्रामला लिंक टाकली आहे, तिथे नाही भेटले तर मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक पाठवतो. खूप जास्त पॅसेज आहे, सगळे प्रिंटआउट काढा आणि त्याची प्रिंटआउट घेऊन एक एक पॅसेज टाईप करायला लागा. आता लक्षात यात काय काय महत्वाचे मुद्दे ना पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो. आता हे सांगितले 5 महत्वाचे मुद्दे ज्यामध्ये त्रुटी आहे, तुमच्या चुका. पुढच्या तुम्हाला 5 महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या की तुम्हाला या स्किल टेस्टमध्ये टार्गेट ठेवून काम करावं लागेल आणि तरच तुम्ही पात्र होणार आहात. या 5 गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगतो. जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमी 2024 साठी खूप चांगली बॅच घेऊन आली आहे. 2024 साठी ही पूर्ण टीम याच्यामध्ये काम करते. बघा, ही जवळपास 6-12 लोकांची टीम आहे. 8-9 जानेवारीपासून बॅच चालू झाली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. फक्त 7999 प्लस GST मध्ये इग्नाइट अकॅडमीचा ॲप लगेच डाउनलोड करा आणि लगेच चालू करा काम. तुमच्या विद्यार्थी मित्रांना, तुमच्या मित्रांना, तुमच्या रिलेटिव्हला सांगा पूर्वची पण बॅच आहे जी की फक्त 4999 प्लस GST आहे आणि पूर्व प्लस मुख्यची बॅच आहे 7999 प्लस GST. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून परचेस करा किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.